नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. आपली हिंदू संस्कृती ही निसर्गावर, पशुपक्षावर, प्राण्यांवर प्रेम करणारी आहे. प्रत्येक सणात निसर्गाशी कोणत्या ना कोणत्या कारणाने संबंध येतो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. शिवशंकर हे आपल्या गळ्यात नाग धारण करतात, तर भगवान विष्णू हे शेष नागाच्या शय्येवर पहुडलेले असतात. तर 9 ऑगस्टला आहे नागपंचमी आणि 8 ऑगस्टला आहे चतुर्थी उपवास. तर नागपंचमी दिवशी पूजा कशी करावी? तर आपण या दिवशी लवकर उठून आपले घर स्वच्छ करावे. आपल्या घरातील देवपूजा आवरल्यानंतर आपण एक पाट घेऊन त्यावर आपल्याला नागाची प्रतिमा काढायची आहे. ही प्रतिमा तुम्ही पांढरे चंदन किंवा रांगोळी वापरून काढावी किंवा तुम्ही नागाचा एखादा फोटो आणून तोही पूजला तरी चालेल. जर तुम्हाला फोटो आणणे शक्य नसेल तर तुम्ही एका कागदावर पेनाने नाग नागिन आणि त्यांची 5 पिल्ले अशी प्रतिमा काढावी. या प्रतिमेचे तुम्ही पूजन करावे. तुम्ही बघितलंही असेल की ग्रामीण भागात किंवा पूर्वीच्या काळी भिंतीवर अशा पद्धतीने नाग काढले जायचे. नागपंचमीला त्यांची पूजा केली जायची. अशा पद्धतीने नाग काढण्याची पद्धत आजही ग्रामीण भागात आहे. तसेच या प्रतिमेला हळद कुंकू, फूल, अक्षदा व्हाव्यात, धूप दीप अगरबत्ती ओवाळावी. श्रावण महिन्यामध्ये आघाडा व दुर्वाही भरपूर प्रमाणात येतात, त्यामुळे या प्रतिमेला तुम्ही दुर्वा आणि आघाडाही व्हाव्यात आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. बऱ्याच ठिकाणी या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नागदेवतेची पूजा करू शकता. तुमच्या आसपास किंवा तुमच्या गावात कुठे वारुळ असेल किंवा तुम्हाला तिथे जाणे शक्य असेल तर तुम्ही वारुळाची पूजा करू शकता. बऱ्याच गावामध्ये नागोबाचे मंदिरही असते, तेथेही जाऊनही तुम्ही पूजा करू शकता. नाही केली तरी आपण घरच्या घरी अशी पूजा केली तरी चालते. पुरातन काळातील कथेनुसार नागपंचमी दिवशी काही विशेष कामे केली जात नाहीत. त्यामध्ये चिरणे, कापणे, तळणे या गोष्टी तुम्ही टाळाव्यात. तसेच शेतामध्ये काम करायचे किंवा नांगरही चालवलं जात नाही. यामागचे कारण म्हणजे शेतात नांगर चालवत असताना नागदेवतेला इजा होऊ नये यासाठी ही कामे टाळली जातात. या दिवशी स्त्रिया नागदेवतेला आपला भाऊ मानून पूजा करतात. ज्या स्त्रियांच्या माहेरी काही अडचणी असतील त्यांनी या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. तसेच आपल्या भावाला काही अडचण असल्यास त्या सोडवण्यासाठी विनंती करावी. काही आर्थिक अडचणी असल्यास, नोकरी लागत नसेल किंवा लग्न जमत नसेल, संततीविषयी काही अडचणी असेल तर आपण या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रार्थना करावी व आपल्या भावासाठी ही पूजा करावी. या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे व नवीन अलंकार प्रदान करतात. नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागचतुर्थी उपवास असतो. हा उपवास स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्यासाठी हा उपवास करतात. याविषयी एक कथा आहे. 5 युगापूर्वी सत्येश्वर नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नत्याग केला.
सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा सत्येश्वरीने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेन. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून स्त्रिया नागपंचमी साजरी करतात. तसेच नागदेवता फक्त स्त्रियांचेच भाऊ म्हणून रक्षण करत नाही, तर त्यांच्या भावाचे व त्यांच्या कुटुंबाचे रक्षण करतात. भावाला चिरंतन आयुष्य लाभावे, अनेक आयुधे त्याला प्राप्त व्हावीत आणि दुःख आणि संकट यातून तो तारला जावा, हा एक त्यामागचा मुख्य उद्देश आहे. नागचतुर्थीचा हा उपवास प्रत्येक स्त्री करत असते. हा उपवास केल्याने आपल्या कुटुंबाचे नक्कीच रक्षण होते. नागदेवता आपल्या कुटुंबाला कोणताही त्रास देत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा नागचतुर्थीचा उपवास करावा व दुसऱ्या दिवशी नागपंचमी साजरी करून नागदेवतेची पूजा करावी. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.